नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रामधील बघणार आहोत. आज भावामध्ये या ठिकाणी पुन्हा वाढ झालेली आहे आणि या ठिकाणी बघितलं तर आज आपण तीन बाजार समितींचा बाजारभाव बघणार आहोत, ज्यामध्ये अहमदनगर बाजार समिती, श्रीराम बार श्रीरामपुर बाजार समिती आणि हिंगोली बाजार समिती अशा तीन बाजार समितींचा बाजारभाव असेल. रिअल भाव चालू आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तुमच्याकडे सध्या रिअल भाव काय चालू आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. आपली पहिली बाजार समिती अहमदनगर. अहमदनगर बाजार समितीमध्ये दहा क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता पाच हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर होता सहा हजार दोनशे एकोणीस रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता सहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपली दुसरी बाजार समिती आहे श्रीरामपुर. श्रीरामपुर बाजार समितीमध्ये दोन क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण भाव होता आठ हजार रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपली या ठिकाणी बघितलं तर तिसरी आणि शेवटची बाजार समिती आहे सांगली. सांगली बाजार समितीमध्ये या ठिकाणी तीन क्विंटल आवक आलेली होती, ज्यामध्ये या ठिकाणी बघितलं तर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल कमीत कमी भाव होता. सर्वसाधारण भाव होता या ठिकाणी चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण तीन बाजार समितींचा बाजारभाव बघितलेला आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारे बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच नवनवीन बाजारभावाविषयी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईटच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.